आपल्या पसंतीचा उमेदवार असो वा नसो, तर आपल्याला नोटा हा पर्याय आहे.
ग्रामीण भागातले लोक फार मतदानाला प्राधान्य देतात, पण शहरी भागातले लोक त्यापासून मुकत आहेत.
प्रशासनानं मतदान करण्याविषयीची जनजागृती करायला पाहिजे होती, ती पाहिजे तशी जनजागृती झालेली नाही.
कारण मेट्रो सिटीसारख्या शहरामध्ये सुशिक्षित लोक बाहेर पडले नाही आहेत.
हो ना सर, तेच सकाळी इकडं संध्याकाळी तिकडे जाऊ लागल्यानं जनता त्रस्त झाली नाही या गोष्टीला सर.
नमस्कार, मी धनंजय सोळंके, मॅक्स महाराष्ट्रामध्ये जगभरातील रसिक प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये जवळपास 5 टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुकांचं जी रणधुमाळी आहे ती संपलेली आहे. मात्र या एकूण लोकसभा निवडणुकांच्या कालावधीमध्ये जो महत्त्वाचा विषय जो चर्चेला जातोय तो म्हणजे घटता मतदानाचा टक्का. कारण प्रामुख्यानं जर पाहिलं तर मराठा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागामध्ये ज्या पद्धतीचं मतदान लोकसभेला मतदान झालं आहे त्यामध्ये प्रामुख्यानं मुंबई मेट्रो शहर म्हणून देशातील आणि जगातील जे मेट्रो शहर म्हणून ओळखलं जातं आहे त्या ठिकाणी जो मतदानाचा जो टक्का घसरलेला आहे त्या घसरलेल्या मतदानाच्या टक्केवारी संदर्भात आपण स्थानिक नागरिकांना, मतदारांना काय वाटतं या संदर्भात आपण या छोट्याशा हॉटेलमध्ये, चहाच्या हॉटेलमध्ये थांबलेले आहोत. त्यांना काय वाटतं ही प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. कारण 5 टप्प्यामध्ये राज्यभरातील मतदानाची प्रक्रिया ही ती पार पडलेली आहे आणि या प्रक्रियेदरम्यान प्रामुख्यानं शहरी भागामधून जे मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाची जी टक्केवारी आहे ती मतदानाची टक्केवारी घसरली, त्या संदर्भात नागरिकांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न कर. मतदानाची घसरणारी टक्केवारी त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? कारण प्रामुख्यानं शहरी भागातील लोकांनी मतदानच कमी प्रमाणात केले, ग्रामीण भागातील मतदार हा मोठ्या प्रमाणात मतदान केंद्राकडे आला आहे, त्यांनी स्वतः येऊन मतदान केलेलं आहे. मात्र शिक्षित लोकांनी जे मतदानाचा टक्का घटला त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार. भारत हा जगातील मोठा लोकशाही देश म्हणून ओळखला जातो, पण या लोकशाही प्रणालीमध्ये मतदानाचा हक्क बजावणे हा अधिकार आहे. हा अधिकार तर सर्वांनी त्या ठिकाणी अधिकार तर पार पाडायला पाहिजे, कर्तव्य, राष्ट्रीय कर्तव्य मतदानाला आपण गेलं पाहिजे. पण तसं न होता आपण नुकत्या झालेल्या 5 टप्प्यातील जर मतदानाची आकडेवारी पाहिली तर चिंताजनक आहे. लोकशाहीसाठी मतदानाला आपण बाहेर पडलं पाहिजे आणि आपल्या पसंतीचा उमेदवार असो वा नसो, तर आपल्याला नोटा हा पर्याय आहे, पर्याय आहे. आपली नैतिक जबाबदारी म्हणून मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं. तुम्ही म्हणल्याप्रमाणे शहरी भागामध्ये मताची टक्केवारी कमी आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागामध्ये जास्त मतदार बाहेर आले आणि हे शहरी भागातील मग सरकार काय करायले अशा प्रकारचे सरकारला दूषण देते. पण ज्यावेळी मतदानाची वेळ येते पण मतदानात ते घरी बसतात, सुट्टी एन्जॉय करतात, ही आहे चुकीची बाब आहे. सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावलाच पाहिजे.
भारतीय राज्यघटनेनं आपल्याला दिला जो मतदानाचा अधिकार आहे तो बजावण्यात कुठंतरी शिक्षित मतदार हा त्यासाठी कारणीभूत ठरला असं वाटत नाही का?
हां, ते बरोबर आहे, आपला मूलभूत अधिकार आहे. पण काय होते माहिती का की मला मतदान केल्याने काय मिळणार ही जी उदासीनता निर्माण झालेली आहे, ही उदासीनता धोकादायक आहे. सुशिक्षित मतदार म्हणतो आपण, पण मतदारांना बाहेर पडायला पाहिजे, आपण ते कर्तव्य पार पाडायला पाहिजे, पण सुशिक्षित म्हणणारा वर्ग आहे तो बाहेर पडत नाही, ही चिंताजनक बाब आहे.
निश्चितच सुशिक्षित वर्ग जो आहे तो मतदानासाठी बाहेर पडत नाही, कारण मतदानाच्या दिवशी जी सुट्टी दिलेली जाते त्या सुट्टीचा एन्जॉय करण्यात तो स्वतःचा वेळ घालतो. मात्र भारतीय राज्यघटनेने दिलेला जो अधिकार आहे तो बजावण्यासाठी मात्र कुठेतरी कुचराई केल्या जाते. आता हे हॉटेल व्यावसायिक आहेत, चहा आपण विकता, काय वाटतं मतदानासंदर्भात तुम्हाला काय वाटतं? जी आता मतदानाची कमी झालेली टक्केवारी आहे त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? काय शिक्षण झालं आहे आपलं?
माझं सर BA graduate झालेलं आहे, ITI electrician झालं आहे. आता अर्धापूरमध्ये हॉटेल चालवतो आहे, ग्रॅज्युएट गुळाचा चहा. मतदान सगळ्यांनी करायला पाहिजे, तो सगळ्यांचा हक्क आहे. पण आजच्या दृष्टिकोनातून आज बघता ग्रामीण भागातले लोक फार मतदानाला प्राधान्य देतात, पण शहरी भागातले लोक त्यापासून मुकत आहेत. तर सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजावायला पाहिजे हे मला वाटतं.
निश्चितच मतदानाचा हक्क बजावणं गरजेचं आहे. इतरही आपल्यासोबत स्थानिक नागरिक आहेत, तुम्हाला काय वाटतं जी मतदानाची घटलेली जी टक्केवारी आहे त्या गोष्टीला कारणीभूत कोण आहे? स्वतः जनता कारणीभूत आहे का प्रशासन कुठेतरी कारणीभूत आहे? कारण ज्या पद्धतीनं प्रशासनानं मतदानाचा टक्का वाढवण्यासंदर्भात जी खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती घेण्यात नाही आली का?
यामध्ये प्रशासन आणि नागरिक, प्रत्यक्ष मतदार दोन्हीही तेवढेच जबाबदार आहेत. कारण प्रशासनानं मतदान करण्याविषयीची जी जनजागृती करायला पाहिजे होती ती पाहिजे तशी जनजागृती झालेली नाही. आणि त्यानंतर मतदान केल्याच्या नंतर आपण एका अमुक पक्षाच्या अमुक विचाराला मतदान करतोय ही भावना त्या मतदारामध्ये असते, परंतु निवडून गेल्याच्या नंतर तो नेता कोणाला तरी जाऊन मिळतो, अन्य पक्षाला जाऊन मिळतो, मग त्यामुळं त्या मतदाराची निराशा होते आणि शेवटी मी मतदान करायचं तरी कोणासाठी हा त्याच्या मनात विचार येतो आणि म्हणून मतदार थोडासा मतदान करण्यापासून दुरावलेला आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये एकोपा असते, एकमेकाचं ऐकतात, त्याच्यामुळं मी मतदान केलं तर माझा शेजारी मतदानाला येतोय, परंतु शहरी म्हणून ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान होत आहे, त्या तुलनेमध्ये शहरी भागात मतदान होत नाही. कारण विशेषतः सर्व्हिसला असलेले, गव्हर्मेंट सर्व्हिसला असलेले काही लोक असतात, ते सरळ म्हणतात बा मी तर नोकरीला आहे, माझं काय, सरकार कोणीही जरी आलं तर माझं काय कमी अधिक होणार आहे, म्हणून माझी नोकरी तर आहेच, मग मी मतदान केलं तरी काय, नाही केलं तरी काय, या भावनेनं तो मतदान करत नाही आणि म्हणून ही मतदानाची टक्केवारी घसरते आहे.
राजकीय पुढारी आहेत त्यांची राजकारणामधील ढळलेली जी प्रतिमा आहे त्यांच्या संदर्भातले जे रुमर्स आहेत आता जे माध्यमावर दाखवल्या जाते, ज्यामध्ये खोके बोके, त्याच पद्धतीनं त्यांच्या भ्रष्टाचाराचे झालेले आरोप, त्यांनी या पक्षातून त्या पक्षात मारलेल्या उड्या, या गोष्टीमुळं मतदार कुठंतरी राजकीय पुढाऱ्यांवर त्यांची कुठंतरी नाराजी आहे, उदासीनता आहे. त्यामुळं मतदार मतदानासाठी धजावत नाही असं वाटते का?
एक तर ती तुम्ही म्हणाल ती ही परिस्थिती आहे, पण कसं झालं आज आपण घरी मस्त पेपर वाचताना, TV बघताना या नेत्यांना असं करायला पाहिजे, त्या फलाण्यांना असं करायला पाहिजे, त्यांनी तसं करायला पाहिजे आपण म्हणतो, पण प्रत्यक्षात कशी परिस्थिती, जेव्हा मतदानाची परिस्थिती येते त्यावेळी आपण बाहेर निघत नाही, मतदान करत नाही. खास करून जे शासकीय कर्मचारी आहेत, आता समजा तुमच्या माध्यमातून एवढंच, जे शासकीय कर्मचारी आहेत ज्यांनी त्यांचा पूर्ण रेशो काढायचा, किती शासकीय कर्मचाऱ्यांनी मतदान केलं, त्या कंपन्यांच्या लोकांनी किती जणांनी मतदान केलं, यांना कुठंतरी समजा एक चांगली सवय लावण्यासाठी त्यांचं एका दिवसाचं इन्क्रीमेंट बंद करणे किंवा 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये अशा पद्धतीचा दंड लावणे, अशा पद्धतीची जर कुठंतरी सुरुवात झाली ना, 100% या म्हणजे याच्यामध्ये काहीतरी फरक पडेल, मतदानाच्या टक्केवारीमध्ये नक्कीच वाढ होईल. आणि जी जी नेते मंडळी आहेत, तुम्ही म्हणले तसं त्यांची प्रतिमा ऑलरेडी खराब आहे. मागच्या तुलनेत काही नेते मंडळी वेगळी होती, आता वेगळी आहे, ही परंपरा चालूच राहणारी परिस्थिती आहे. त्यामुळं राजकीय नेत्यांच्या बाबतीत आपण न बोललेलंच बरं. एक लोकशाही मानणारं आपलं राष्ट्र आहे, लोकशाहीसाठी आपण झगडतो, त्यासाठी सर्वांनी मतदानासाठी पुढाकार घेणे, खास करून जे सुशिक्षित लोक आहेत त्यांनी तर विशेष असं आहे की त्यांनी मतदान करायला पाहिजे.
प्रशासन आणि निवडणूक आयोग या गोष्टीमध्ये कुठंतरी कमकुवत ठरला आहे, जेणेकरून मतदारांपर्यंत निवडणूक आयोग पोहोचणं गरजेचं आहे, त्या पद्धतीची जनजागृती होणं गरजेची आहे, ती झाली नाही, त्या कारणामुळं मतदार कुठंतरी त्या मतदानापासून दुरावला गेला असं वाटत नाही का?
आता आपण ज्या भागात राहतो नांदेड जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती होती, त्यांची 2 ते 3 दिवस आधी पोलचीट पोहोचली होती आणि त्यांचे प्रचार प्रसारात मला तरी वाटत नाही की इथलं प्रशासन कमी पडलेलं आहे. जे ग्रामीण भागात आहे तिथल्या प्रत्येक कर्मचाऱ्याने असेल, त्यांचा तलाठी असेल, कोतवाल असेल, जे काम आहेत त्यांची पोलचीट घरपोच केली आणि त्या प्रत्येक माणसांना त्यांनी सांगलं की बा तुम्ही मतदान करा. पण मेट्रो सिटीमध्ये कसं असते, कुणाचं घर लवकर सापडत नाही, त्यांच्यापर्यंत प्रचार प्रसार चांगला होऊ शकत नाही, अशी परिस्थिती असते. पण ग्रामीण भागामध्ये ही प्रशासन चांगल्या पद्धतीनं प्रचार प्रसार झाल्यामुळं मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे.
निश्चितच मतदानाची टक्केवारी वाढणं गरजेचं आहे, कारण ही लोकशाही अबाधित राहण्यासाठी प्रत्येकानं मतदानासाठी पुढाकार घेणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं की मुंबईमध्ये आज काल पाचव्या टप्प्यामध्ये मतदान झालं आणि मेट्रो सिटी असणाऱ्या मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये मग उत्तर मुंबई, मध्य मुंबई, पश्चिम मुंबई अशी या 6 मतदारसंघामध्ये जवळपास 32 ते 33% मतदान झालं. या गोष्टीला कोण कारणीभूत आहे? मतदानाचा जो घटता टक्का आहे,
हे राजनीती लोक सर सकाळी इकडं संध्याकाळी तिकडं चालले आहेत, त्यामुळं जनता यावेळेस मतदान कोणालाच न करायचं त्यानं निर्णय घेतल्यामुळे हे टक्का घसरलेला आहे.
कारण मेट्रो सिटीसारख्या शहरामध्ये सुशिक्षित लोक बाहेर पडले नाही आहेत.
हो ना सर, तेच सकाळी इकडं संध्याकाळी तिकडे जाऊ लागल्यानं जनता त्रस्त झाली नाही या गोष्टीला सर. शेतकरीसुद्धा ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याचे काही प्रश्न आहेत, ते शेतकऱ्यांनी आज घर परत जाऊन मतदान केलं. समजा सगळ्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, पुन्हा ग्रामीण भागामध्ये मराठा आरक्षण आहे, सरकार विरोधामध्ये जे लाट आहे त्या लाटेनुसार ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त मतदान झाले सर.
या संदर्भात सरकारनं काय करायला हवं?
जे जे शेतकऱ्याच्या जे मागण्या आहेत ते मागण्या मान्य करायला पाहिजे होत्या सर त्यांनी.
सरकारची उदासीनता असल्यामुळं मतदारांसाठी वळला नाही असं वाटतंय.
हो ना सर, सरकारच्या याच्यामुळं मतदानापर्यंत गेलं नाही सर.
आपल्याला काय वाटतंय, जे मतदानाचा घटता टक्का आहे त्या घटत्या टक्केवारीकडे तुम्ही कसं पाहता?
राजकीय नैराश्य जनतेच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणात राजकीय नैराश्य निर्माण झालं आहे. कारण लिडरशिपमध्ये असा आज इकडे तर उद्या तिकडे, म्हणजे कोणाच्या मतदान करायचं, पक्षाला, तत्वाला, कुणाकडे तत्व उरलं नाही ना. ना BJPकडे राहिलं, ना सेनेकडे राहिलं, ना congressकडे राहिलं. त्याच्यामुळं लोक मतदान करून तरी काय करायचं बाबा, वेस्टेड कशाला आपला दोन उन्हाचा मतदान करायला येईल उभं टाका असं ग्रामीण भागात ही पोझिशन आहे. पण शहरी भागात कसं आहे, सगळा नोकर वर्ग आहे तिथला, लाख लाख 2-2 लाख पेमेंट आहे त्याला. त्याला काय कोणी आला काय आणि गेलं काय, कोणी तर आपल्याकडून पर्सेंटेजच घेते ना, गुतं द्यायचं 5% घेणारच, कोणतं काय बदली करायचे 2 लाख घेणारच, हे कंपल्सरी ठरले रेट हा द्यायचे. त्याच्यामुळं जनतेच्या मनात प्रचंड प्रमाणात निराशा आहे, राजकारण लोक नाराज आहेत, लोकशाहीची पायमल्ली येळोवेळी होत आहे. या कारणामुळं लोकांमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे नाराज झाले आहे.
मात्र शिक्षित लोकांपेक्षा जे लोक ग्रामीण भागामधले आहेत, कमी शिकलेले जे नागरिक आहेत, त्यांनी मात्र हेरेरीनं जाऊन त्या ठिकाणी मतदान केंद्रावर रांगेत उभं राहून मतदान केले. काही तर लोक असे आहेत जे की 90-100 वर्षाच्या लोकांनी सुद्धा मतदान केलं.
त्याच्या गावची पोझिशन बघून काही लोकांनी केले, त्याच्या मागचे जे राजकीय मंडळी उत्साहित असतात त्यांना मतदानाचा टक्का वाढवायचा असते किंवा आपल्या पक्षाला घ्यायचं असते आपल्या माणसाला, त्याच्यामुळं काही ठिकाणी हा प्रसंग आलेला आहे. पण मनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये लोकांमध्ये नैराश्य आहे. या लोकशाहीच्या नाराजीविषयी काय आहे, आता कुठलाही पक्ष घ्या ना तुम्ही, एवढाले मोठाले पक्ष पंतप्रधानापासून पार लगे इकडे आता जिल्हा परिषद मेंबरपर्यंत कोण कुणीकडे जाईल कोणाचं काय सांगता येईल ना. आणि खताचे भाव वाढले तुमचे कुणीकडं कुणीकडं, रासायनिक भाव वाढालेत आणि शेतकऱ्याचा सोयाबीनला भाव तेच, हळदीला भाव तेच, केळीला भाव तेच, म्हणजे नाराजी आहे शेतकऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये.
निश्चितच शेतकरी असेल, मराठा आंदोलक आहेत, त्यांच्या मराठा आरक्षणाचा विषय आहे, त्याचीही मोठी नाराजी असल्याचं आरोप केला जातोय.
मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे.
इतरही आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, मतदानाचा जो घटता टक्का आहे त्या घटत्या टक्क्याकडे आपण कसं पाहता? या संदर्भात कोण जिम्मेदार आहे असं वाटतं?
या संदर्भात तर जिम्मेदार म्हणलं तर युवा पिढी आहे सगळ्यात जास्त म्हणलं तर. आजकाल सोशल मीडियावर राहत आहे आणि असं मतदान आले की समजा या पार्टीकडून त्या पार्टीकडून देश कोणाच्या हातात द्यायचा आहे हे खरं तर युवानं ठरवलं पाहिजे. आणि आपण बघता आहे की ग्रामीण भागात आणि तालुकास्तरीय मतदान सगळ्यात प्रमाणात जास्त होतं आणि शहरामध्ये, कारण की शहरामध्ये जे लोक ड्युटीवर आहेत, हे म्हणजे याची ड्युटी तिकडं, त्याची ड्युटी तिकडं, त्याच्यामुळे ते कारणामुळं मतदान थोडंसं कमी होत आहे.
तुम्हाला काय वाटतं, मतदानाचा टक्का घसरण्याचं कारण काय?
मतदान हा सर्वांनी करायला पाहिजे होतं, पण ते केलेले नाही. कारण राजकारणाच्या याच्यामुळे समजा ते झालेलं नाही. काही समजा शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व झालेल्या नाहीत, त्याच्यामुळं मतदान हा कमी प्रमाणात झालेलं आहे.
ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात मतदान होते, मात्र शहरी भागातून ते कमी झालेलं आहे
ग्रामीण भागातले सर्व असे जनता एकमेकाला बोलून मतदान करून घेत असते, पण शहरी भागातले ज्याच्या त्याच्या कामात मग्न असल्यामुळं ते मतदानासाठी येऊ शकत नाहीत असे.
मतदानासाठी. तर ग्रामीण भागातील जो मतदार आहे तो शिक्षित लोकांपेक्षा सुद्धा सुज्ञ आहे. इतर आपल्यासोबत आहेत. काय वाटतं, जे काही मतदानाचा घसरलेला टक्का आहे, मेट्रो सिटीसारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये जवळपास 32 ते 33% मतदान झालं, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
आता मेट्रो सिटीमध्ये पहिल्यांदाच मला ते पहिल्यांदाच दिसलं की ह्या ठिकाणी इतक्या कमी प्रमाणात मतदान झालेलं आहे. यामागचा एकच आहे की प्रशासनही तितकं जबाबदार आहे. प्रशासनाशिवाय कोणताही कार्य होत नाही मतदानामध्ये. निवडणूक आयोगानं आणि मी जे तुमच्यासारख्या माध्यमातून हे बातम्या पाहिल्या तर प्रशासनाने जितकी मदत तिथं पोहोचली नाही, मदत केली नाही. यंत्रणा फार एकदम स्लो पद्धतीने चालू होती. एका मताला मतदान करताना 4-5 मिनटं लागू लागले तिथं आणि काही सोयी सुविधा नव्हते. जे आता शहरी भागात म्हणल्यानंतर कसं आहे, त्यांना वेळ नसतो आणि ते लाईनची लाईन लागलेली होती. तिथं टेंट टाकलेलं नाही, पाण्याची व्यवस्था नाही, तिथं कोणी बोलायला तयार नाही प्रशासन. तर अशा अनेक अडचणी होत्या. त्यामुळे कसं आहे, त्या लोकांना वेळ नसतो आणि मतदानामध्ये तिथं गेल्यानंतर एका एका मताला 10-10 मिनटं, 5-5 मिनटं लागायले. त्यामुळे फार मोठा त्या ठिकाणी हे झालेला होता. त्यामुळे तिथं कमी प्रमाणात मतदान झाले, लोक निघून गेलेत काही काही.
म्हणजे या गोष्टीला कुठेतरी प्रशासन जबाबदार आहे असं वाटतं का?
100% प्रशासनाशिवाय निवडणूक आयोगच होऊ शकत नाही. प्रशासन जबाबदार आहे. आणि ग्रामीण भागातसुद्धा आता तुम्ही प्रश्न विचारले, इतरांना प्रश्न विचारल्यानंतर ग्रामीण भागामध्ये कसं आहे, गोरगरीब जनता काहीतरी त्यांना आशा असते की प्रशासनाकडून काय लोकप्रतिनिधीकडून आपल्याला काहीतरी मिळेल, या हेतूने ते काय जास्त प्रमाणात कामधंदा सोडून त्यांनी मतदानाला आले. त्यांनी ऊन पाहिले नाही, त्यांनी पाऊस पाहिलं नाही. समजा त्यांनी त्यांना काहीतरी आपल्या पदरात पडेल आणि आपला कोणता तरी प्रतिनिधी आल्यानंतर आपल्याला काहीतरी आपल्याला त्याच्यापासून फायदा होईल ह्या हेतूने त्यांनी मतदान केले. तर पण शहरी भागामध्ये कसं आहे, त्यांना कशाची काळजी नाही, काय नाही. फक्त एक मतदानाचा अधिकार दिल्यामुळे काहीतरी आपण करून यावा म्हणून त्यांनी गेले होते, पण तिथं त्यांना तितकं वाव मिळाला नाही त्यांच्याकडून.
मतदानाचा टक्का कमी होण्याचं हे अपयश कोणाचं आहे असं तुम्ही समजता?
मतदानाचा जे टक्का कमी झालेला आहे हे 100% प्रशासनच जबाबदार आहे. कारण प्रशासनाची जबाबदारी आहे, निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की त्यांना एक विशेष प्रकारचा कसा निधी त्यांना उपलब्ध होत असतो. आणि जनजागृती करायला पाहिजे आणि जनजागृती करून मतदान कसं जास्त होईल हे त्यांना कसं होईल याची त्यांना जबाबदारी असते, तहसीलदार असो काही अधिकारी असो, पण त्यांनी ती जबाबदारी पार पाडलेली दिसत नाही.
निश्चितच प्रशासनानं सुद्धा खबरदारी घेणं गरजेचं आहे. इतर आपल्यासोबत आहेत, काय वाटतंय मतदानाचा जो घटता टक्का आहे त्या घटत्या टक्केवारीला कोण जिम्मेदार आहे असं आपल्याला वाटतंय? ही फार गंभीर गोष्ट आहे, कारण मतदानाचा टक्का घसरणे म्हणजे तुम्हाला तुमच्या लोकशाहीविषयी तुमची जनजागृती नाही आहे असा अर्थ होतो. तुम्ही त्या गोष्टीकडे कसं पाहता?
सर, कसं आहे, प्रत्येक भारताचा आपण जो नागरिक आहोत त्याला मतदान करण्याचा हा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो अधिकार आपण बजावला पाहिजे. आपण एकमेकाला दोष न देता आपण एक मतदानाचा अधिकार आहे आणि आपल्याला जे कोण आपल्या देशाचं भले करील अशा व्यक्तीला निवडण्याचा अधिकार आहे, तर तो आपण ते निश्चितच कुणाला दोष न देता किंवा कुणावर भलं वाईट न म्हणता आपला अधिकार आहे तो आपण मतदानाचा अधिकार हा बजावला पाहिजे, हे आपला एक हक्क आहे.
निश्चितच महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं गेल्या 6 ते 7 महिन्यापासून जो महत्त्वाचा विषय गाजतोय तो म्हणजे मराठा आरक्षण, त्यानंतर शेतीमालाचा भाव, वाढलेली महागाई, त्याच पद्धतीनं निवडणूक आयोग व प्रशासनाकडून ज्या पद्धतीनं खबरदारी घ्यायला पाहिजे होती, मतदान केंद्रावर जी यंत्रणा राबवल्या जाते, ज्यात पाण्याची व्यवस्था असेल, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था असेल, रांगेमध्ये कागदपत्रांची जी तपासणी आहे ती वेळेत होणे, या सगळ्या गोष्टींची पूर्तता संबंधित मतदान केंद्रावर घेतल्या न गेल्यामुळं या ठिकाणी मतदानाचा टक्का कमी झाल्याचा आरोप सामान्य नागरिकांकडून करण्यात येतो. त्याच पद्धतीनं राजकीय नेत्यांची जी बदलती भूमिका आहे, त्यांची जी दळमळीत झालेली जी प्रतिमा आहे, ज्यामध्ये या पक्षातून त्या पक्षात गेलेले अनेक राजकीय नेते आहेत, फोडाफोडी झालेले अनेक पक्ष आहेत, त्यामुळं जनतेमध्ये या राजकीय पक्षांविषयी, नेत्यांविषयी असणारा जो असंतोष आहे तो या निश्चितच मतदान प्रक्रियेमध्ये दिसून आलेला आहे आणि त्यामुळं जनतेनं नाराजीचा सूर काढत या ठिकाणी मतदानापासून आपल्याला 4 हात दूर ठेवलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.